मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणूनच त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस Dattajayanti म्हणून साजरा केला जातो. दत्तजयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीनं कार्यरत असतं. दत्तांच्या हातातील कमंडलू आणि जपमाळ ब्रह्मदेवाचं प्रतीक आहे. शंख आणि चक्र विष्णूचं, तर त्रिशूळ डमरू शंकराचं प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर या क्षेत्रात दत्त उत्सवाला विशेष महत्त्व आहे. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि आत्रेय अशा दोन शब्दांनी बनलाय. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसया यांचा पुत्र आणि विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रयांची उपासना करत आहेत. संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. अवधूत हे देखील दत्तात्रयांचंच नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्तांच्या पाठीमागं असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेदांचं प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानलं होतं. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावं अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली. तर अग्नीला देखील गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचं अस्तित्व आहे. ते पाहण्यासाठी श्री दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते. महाराष्ट्रात हिंदूंच्या बरोबर मुस्लिम समाजही श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतो. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजतात.
Dattajayanti च्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. भजन, कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं.